आमचं प्रेम होतं म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला काय घटना का झाली घटना काही झाली नाही तीन वर्षापासून सक्षम टाटेचं आणि माझं प्रेमसंबंध होते माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार कशाला गेलो होतो हा बाहेर कशासाठी गेला होता मी त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून घेतो हे सक्षमवर एम पी डी पडली होती तर त्याने सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरी त्यानं त्याला काही झाले नाही तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला हा विरोध नेमका कशा आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कशामुळे कास्टमुळे तू दुसरं कोणाही सोबत बोल मी करून देतो तुझं लग्न असं बोलले होते ते मला सक्षमची कोणती कास्ट आणि तुझी कोणती कास्ट बुद्धिस्ट आहे फक्त जात वेगळे असल्यामुळे हा आणि त्यांच्या अगोदर ही काही दुश्मनी होती वाटते पण अगोदर ते चांगले मित्र होते तुझा भाऊ आणि माझ्या दोन्ही भावानी सक्षम सक्षम आणि चांगले मित्र होते नंतर आमच्या प्रेम संबंधामुळे त्याला मारण्यात आले तुझी काय तु, तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय माझी भावना काहीच नाही बस आम्हाला न्याय मिळायला पाहिजे शिक्षा शिक्षा होईल व्हायलाच पाहिजे काय शिक्षा व्हायला पाहिजे बरं तुझ्या वडिलांनी भावांनी सक्षमला मारले प्रेम कमी होणार आहे नाही मी लग्न करेल सक्षम सोबत तो सक्षम तो तो तर या जगामध्ये मग कसं काय तुला नसलं तर काय झालं आमचं प्रेम तर आहे ना, ना। माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यानं हारूनही हारू जिंकला आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील राहील मी मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही काहीच नाही आणि माझा वय झालेला आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते पुढचं भविष्य तुझं इथेच राहायचं का इथेच राहायचंय आणि सक्षमचीच बनवून राहायचं आहे इतले तुला मंजूर करतील काय करतील इतल्या घरच्यांच काय म्हणणं है? आहे यांचं म्हणणं आहे तेच माझ्या मनावर सोडलं यांनी आणि माझी इच्छा आहे की मी इथे राहा हो, त्याची बनून आयुष्यभर तुझं वय तर ते कमी आहे काही होत नाही बोल बोल बोल, बोल। मला राहायचं होतं त्याच्यासोबत काय झालं त्याच्यासोबत राहायला भेटलं नाही तर पण इथे तर राहील ना त्याच्या घरामध्ये सर्वांसोबत आता त्याच्या माझ्यामुळे त्याच्या मम्मीपासून तो दूर झाला